आणि तसाच हा निकाल लागेल डॉक्युमेंट आणि वकिलांशी चर्चा केल्याच्या नंतर अधिक स्पष्टता येईल पण हा निकाल वाचल्याच्या नंतर सुप्रिम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांना धाव लागेल आणि उद्धव ठाकरेंचे केस सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाच्या भाषावरनं ही अधिक सोयी त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळण्याच्या संबंधीची खात्री या जजमेंटच्या वर्दीवरणं दिली एक तो सगळ्यात महत्वाची आहे की विधिमंडळाचा पक्ष आणि पक्ष संघर्ष या ठिकाणी निकाल घेतलेला आहे तो विधिमंडळ पक्ष याला दिलेलं आहे सुभाष देसाईचे जे सुप्रिम पेसाई वसंत गंगा विजय महाराज केली त्या जजमेंटमध्ये सुप्रिम पक्षाच्या त्या जजेंटच्या की मी हा निकाल दिलेला आहे पक्ष संघटना म्हणतो जे उमेदवारांची निवड करतात त्यांना निवडणूक लढायला खर्च करतात आणि अशा यापेक्षा त्यांना जे निवडतात त्यांच्यावर त्यांचा अधिकार अधिक होऊन करतात आणि जे सी सु विधिमंडळ पत्र आणि पक्ष संघटना याच्यामध्ये सक्ष संघटना महत्वाची आहे असा निकाल सुभाष देसाईच्या केसमध्ये सुफी करताना दिलेला या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे काही सांगतात त्याच्यामध्ये त्यांनी अनेक वेळा ही गोष्ट सांगितली की विधिमंडळामध्ये बहुमत कोणाचं आहे एक वीर कोणाचा आहे आणि वीर हा जो निर्णय आहे तो विधिमंडळ हातानं वीम घ्यायचा अधिकार कोणाला दिलेला आहे सुशीलकताच्या निर्णयामध्ये स्वच्छ असले वीर किंवा हा देण्याच्या संबंधाचा अधिकार फक्त संघटनेला आहे विजय कसाला नाही विहीरची निवड करणे आणि त्यामुळे या ठिकाणी विहीरची निवड ही उद्धव ठाकरेंच्या संघटनेच्या वतीनं ही केलेली नाही आणि हे या जजमेंटमध्ये त्यांनी फक्त केलेले आहे ते 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちか私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちん私た <laughs> ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、 आणि त्याला अफात सुद्धा समोर येतं इथं काय झालं इथं वीर फोरला म्हणून शिंदेच्या लोकांच्या संबंधीची कारवाई करावी अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या लोकांच्या वकिलांच्याकडून झाली होती पण निर्णयामध्ये जजमेंटमध्ये वीज णाऱ्यांना वीज द्यायचा अधिकारच नाही आणि त्या असं म्हणून न्यायालयात स्वीकारली त्यासंबंधीचा साततेचा निर्णय शिंदेच्यावरून राहणाऱ्या सोळा लोकांच्या निर्णय घेतलेला नाही त्यांनी त्यांना त्यांची फास ठरवलं दुसऱ्या बाजूने हे जे उद्धव ठाकरेंच्या विरोधचे जे लोक होते त्यांनी श्रीकता इलेक्शनमध्ये तो पक्षाचा धीर फाळाला नाही म्हणून त्यांना अफात्र ठरावं अशी मागणी केली श्रीकेसाहेबांनी तीही मागणी वांडि मान्य केली नाही आणि त्यांनाही फास्ट ठरवलं त्यांनी फारतता या दोन्ही बाजूंच्या लोकांच्या संदर्भात त्यांनी मागणी केली त्याचा अर्थ स्वच्छ हा आहे की सुशिमकर्टाची गाईडलाईन ki yā hū rō ka nā nā mōtari dēchī mōmi kā yā dēchū rō nō dekhi sī yā ān kia mō yō sū fūyō kata mō dētā yā sū tsingē yō nā wā uddō takē yō nā ātisē tani kē kā he āsā kata tsō kā nā kē सुप्रीम कोर्टाने एक गोष्टीचं निरीक्षण केलं होतं की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला आहे आणि सुप्रीम कोर्टाने भाष्य असं केलं त्यांनी जर राजीनामा दिला नसता तर आम्हाला या संबंधीचा निकाल न्याय देण्याचा उत्तर घेता आला असता पण त्यांनी राजीनामा दिला तर त्या ठिकाणीच्या त्या नाही त्यामुळे त्याच्या अधिक भाष्य करायची आवश्यकता नाही शिक्षण कृषाचं हे भाष्य हे अतिशय महत्वाचं आहे आणि माझी खात्री आहे की ज्याची उष्णकता हे अफेला जातील आणि आफ्रियामध्ये त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल आणि दुसरी गोष्ट ठळ घडामोडीसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा